नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इयत्ता 5वी संतांची कामगिरी याबद्दलचे काही GKचे प्रश्न. तर ते प्रश्न आहेत पुढील प्रमाणे. प्रश्न क्रमांक पहिला, संत नामदेव कोणाचे निस्सीम भक्त होते? Option A Pandurang, option B Vitthal, option C Ram, option D Krishna. तर याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी विठ्ठल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, संत ज्ञानदेव कोणत्या गावाचे रहिवासी होते? Option A Alandi, option B Deulwadi, option C Narsi, option D Pandharpur. तर याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी नरसी. यानंतरचा प्रश्न क्रमांक तिसरा आहे, संत नामदेवांनी कोणत्या धर्माचा प्रसार करण्यासाठी महाराष्ट्रभर भ्रमंती केली? ऑप्शन ए जैन धर्म, ऑप्शन बी बौद्ध धर्म, ऑप्शन सी भागवत धर्म, ऑप्शन डी शैव धर्म. तर याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी भागवत धर्म. यानंतरचा चौथा प्रश्न आहे, संत ज्ञानदेव भारतभर प्रवास करत कोणता संदेश लोकांपर्यंत घेऊन गेले? ऑप्शन ए पराक्रमाचा संदेश, ऑप्शन बी मानव धर्माचा संदेश, ऑप्शन सी अहिंसेचा संदेश, ऑप्शन डी शिक्षणाचा संदेश. तर याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी मानवताचा संदेश. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, संत नामदेवांची काही पदे कोणत्या धर्मग्रंथात समाविष्ट आहेत? Option A Ramayan, option B Yoga Vasishtha, option C Guru Granth Sahib, option D Ved. तर याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी गुरु ग्रंथ साहिब. यानंतरचा सहावा प्रश्न आहे, रहिवासी होते? Option A Pandharpur, option B Nagpure, option C Apegaon, option D Chandori. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी आपेगाव. यानंतरचा सातवा प्रश्न आहे, संत ज्ञानेश्वरांचे बंधू कोण होते? Option A Sant Eknath, option B Nivruttijnyan व सोपानदेव, ऑप्शन सी नामदेव व तुकाराम, ऑप्शन डी रामदास व समर्थ. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी निवृत्ती व सोपानदेव. प्रश्न क्रमांक 8, ज्ञानेश्वरांची बहीण कोण होती? Option A Muktabai, option B Janabai, option C Arjunabai, option D Shantabai. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए मुक्ताबाई. यानंतरचा नववा प्रश्न आहे, ज्ञानेश्वरांच्या वडिलांनी कोणता मार्ग स्वीकारला होता? ऑप्शन ए व्यापार, ऑप्शन बी संन्यास, ऑप्शन सी सेना, ऑप्शन डी शेती. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी संन्यास. यानंतरचा प्रश्न क्रमांक 10वा आहे, लोकांनी ज्ञानेश्वरांना कोणत्या कारणामुळे मान्यता दिली नाही? ऑप्शन ए ते लहान होते, ऑप्शन बी त्यांचे शिक्षण पूर्ण नव्हते, ऑप्शन सी ते ब्राह्मण नव्हते, ऑप्शन डी त्यांच्या बापाने संन्यास घेतला होता. यांचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन डी त्याच्या बापाने संन्यास घेतला आहे. यानंतरचा 11वा प्रश्न आहे, मुक्ताबाईंनी कोणता प्रश्न विचारल्यानंतर ज्ञानेश्वरांनी प्रवचन सुरू केले?
ऑप्शन ए आहे तुम्ही कोण, ऑप्शन बी आहे तुम्ही गुरु कसे झालात, ऑप्शन सी तुम्ही दुःखी होऊन कसे चालाल, ऑप्शन डी आहे तुम्ही पंढरपूरला कधी जाणार. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी तुम्ही दुःखी होऊन कसे चालणार. यानंतरचा 12वा प्रश्न आहे, संत ज्ञानेश्वरांनी लोकांना कोणता उपदेश केला? ऑप्शन ए सत्य बोलावे, ऑप्शन बी ईश्वरावर श्रद्धा ठेवावी, ऑप्शन सी विज्ञानाचा अभ्यास करावा, ऑप्शन डी पराक्रम करावा. तर याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी ईश्वरावर श्रद्धा ठेवावी.